नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा आज जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित या रजेवर असल्या कारणाने जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापती हेमलता शितोडे यांनी अध्यक्षपद सभेचे घेत स्थायी समितीच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, अर्थ व शिक्षण सभापती गणेश पराडके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी PD Kolhe यांचेसह स्थायी समिती सदस्य राया मावची, रतन पडवी, विजय पराडके, CK Padvi, Bharat Gavit, Jayashree Patil यांचेसह सर्व खात्यांचे खाते प्रमुख उपस्थित होते. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत सर्व विभागातील विषयांचा आढावा घेण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात ठक्कर बाप्पा योजनेचे काम न करता बिले काढल्याचा आरोप, तर नवापूर तालुक्यातील विसरवाडी खांडबारा महिला बालविकास अधिकारी म्हणून सुपरवायझरकडे कारभार कोणाला विचारून दिला, याबाबत परिपत्रक आले आहे का, यांच्या चौकशीची मागणी करण्यात आली. तसेच खांडबारा येथील 64 वर्षापूर्वीची जुनी इमारत दुरुस्ती केलीच कशी, तिचा प्रस्ताव केलाच कसा, ज्या इमारतीची दुरुस्ती केली त्या इमारतीत शासकीय कर्मचारी न राहता खाजगी व्यक्ती राहतात याची चौकशी करण्यात यावी व 13 कोटी रुपये खर्च केलेले या सर्व कामांची चौकशी करण्याची मागणी सदस्यांकडून करण्यात आली. शासकीय कर्मचारी राहत नाही तर त्या इमारतीची दुरुस्ती केली कशी, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. तर नवापूर तालुक्यात ठक्कर बाप्पा योजनेची कामे न करता बिले काढल्याचा आरोप सदस्य भरत गावित यांनी केला. काही ग्रामपंचायतीचे कोरे लेटर पॅड सही सिक्क्यांनिशी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील संबंधित अधिकाऱ्यांकडे ठेवण्यात आले आहेत. ठेकेदाराला अभिप्राय महिला बालविकास अधिकारी देतातच कसे? अधिकारी हा ठेकेदाराकडून टक्केवारी घेऊन देतात व तो अभिप्राय राज्य सरकार व केंद्र सरकारकडे दिला जातो. हजारो कोटी रुपये खर्च करूनही जिल्ह्यातील कुपोषित बालकांची संख्या कमी होण्याऐवजी उलट दिवसेंदिवस वाढत असल्याची तक्रार सदस्य रतन पडवी यांनी केली. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून सिकल सेलची औषधे खरेदी करण्यासाठी पैसे पालकमंत्र्यांनी एक वर्षापूर्वी दिले, परंतु आजपर्यंत त्या औषधी का खरेदी केल्या नाहीत, यावर संपूर्ण स्थायी समितीच्या सदस्यांनी सभागृह दणाणून सोडले. तर याची टक्केवारी न ठरल्याने औषधी खरेदी करण्यास उशीर केला का, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आला. तर मागील वर्षभरात जिल्ह्यात शिखरचे मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांची जबाबदारी धरून त्यांच्यावर सदर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सर्व स्थायी समितीकडून सदस्याकडून करण्यात आली.
आरोग्य विभागातील औषध भंडारातील अधिकारी हे मागील गेल्या सन 2015 पासून एकाच ठिकाणी असून संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्याची मागणी वेगळी करण्यात आली. तर दुर्गम भागात ग्रामीण पाणी पुरवठा योजना दिले ठेकेदारांना काढून घेतले, तर नवापूर तालुक्यात अमर कन्स्ट्रक्शनने पाणी पुरवठ्याचे काम न करताच बिले काढून घेतली, त्याला काळ्या यादीत टाकण्याची मागणी सदस्य भरत गावित यांनी केली. पालखा येथील पाण्याची टाकी 2 वर्षापासून अपूर्ण अवस्थेत असून ठेकेदारांनी ती टाकी पूर्ण दाखवून पैसे काढून घेतल्याचा आरोप करण्यात आला. चौकशीचे आदेश असताना औषध भंडार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. जिल्ह्यातील दुर्गम भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना पाणी उपलब्ध नसल्याची गंभीर तक्रार सदस्य रतन पाडवी यांनी केली. नवापूर तालुक्यातील धुडीपाडा ग्रामपंचायत घरकुलाचे बांधकाम करताना 2 शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शासनाचे पैसे लाटण्याचा आरोप करण्यात आला. तर संबंधित अधिकारी इंजिनियर घरकुलाचे हप्ते देण्यासाठी 2 ते 3 हजार रुपये लाभार्थ्यांकडून घेत असल्याचा आरोप सदस्य भरत गावित यांच्याकडून करण्यात आला. ज्या शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घरकुलाचे कामे पैसे घेतले त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. महिला बाल कल्याण सभापतींना आचारसंहिता संपल्यापासून शासकीय वाहन देण्यात आले नाही याची चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
माझ्या गावामध्ये काही बहादर असे आहेत की ज्यांनी घरकुलच बांधलं नाही, त्यांना पहिला हप्ता बी भेटला, दुसरा बी हप्ता भेटला आणि तिसरा हप्ता भेटलेला आहे. हे ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि तो तुमचा जो फोटो काढणारा आहे तो त्यांच्याकडनं ऍडजस्टमेंटचे पैसे घेतो आणि त्यांच्यावर तो जो खाते टाकणारा आहे, जो पंचायत समितीमध्ये आहे कोणीतरी आहे, ते दोघं मिलीभगत करून ते पैसे टाकतात. याची चौकशी झाली पाहिजे साहेब. याच्यामध्ये काही लोकांनी घरकुलच बांधले नाही, घरकुल नावाचा प्रश्नच नाही तिथं, आणि त्यांना घरकुलाचं फायनल पेमेंट मिळालेलं आहे, तिसरा हप्ता मिळालेला आहे. साहेब, याच्याहून अजून करची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. साहेब, शासकीय अधिकाऱ्याला आपण घरकुल देऊ शकतो का? देऊ शकतो?
नाही.
जो शासनाचा पगार घेतो त्याला आपण घरकुल देऊ शकतो का?
नाही.
नाही देऊ शकत. बरोबर आहे. याच्यात साहेब, याच्यामध्ये एक रिटायर झालेला अधिकारी आहे, त्याच्या मिसेसच्या नावाने आहे, तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचं ऑलरेडी घर बांधलेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलेलं आहे, तरी तिला घरकुलच्या नावाखाली तिला तिसरा हप्ता मिळून गेला. तिचा मुलगा शासकीय सेवेमध्ये नोकरी करतो आहे, बरोबर आहे. आई बेटा एकाच घरामध्ये राहतात, एवढसा सुद्धा एक इंच सुद्धा त्यांनी बांधकाम केलेलं नाही, त्यालाही तेवढाच हप्ता मिळाला, त्याच्या आईलाही तेवढाच हप्ता मिळालेला आहे. त्याचे वडील रिटायर झाले, त्यांना आजही पेन्शन आहे शासनाचं, क्लास 1 अधिकारी आहे आणि त्याला घरकुल मिळालेला आहे. आणि मुलगा पण नोकरी करतो, त्याला पण घरकुल आहे. हा काय अजब प्रकार आहे.
माझं स्वतःचं गाव आहे धोडीपाडा. ग्रामस्थांनी तक्रार केली, माझं नाही, पूर्ण गावाने बांधावं, माझं काही म्हणणं नाही, पण बांधलंच नाही, पैसे कुठून खाल्ले? अरे नाही ना, शासन आहे ना, गरीबाला शासन देत आहे ना. तुम्ही घर बांधा, आम्ही काहीच म्हणणार नाही, पण ही सगळ्यांची अधिकाऱ्यांची आणि यांची मिली भगत आहे साहेब. मग त्या ठिकाणी कोण बघणार? नमुना नंबर 8 वरती या सगळ्या तुमच्या नोंदी असतात, बरोबर आहे? मग नमुना नंबर 8 वरती या नोंदी नाहीत का? महसूल का बुडवला जात आहे? या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. तर हे कधी होणार सगळं? माझं स्वतःचं गाव आहे धोडीपाडा. माझ्या स्वतःच्या गावाच्या ग्रामस्थांनी तक्रार केली होती की त्या गावामध्ये आता जे जवळजवळ 17 ते 18 लोकांना घरकुलं मंजूर झालेलेच आहे, बरोबर आहे. या 17 ते 18 घरकुलांची चौकशी करण्यात यावी या संदर्भात मी त्या ठिकाणी ग्रामस्थांबरोबर गेलो, त्यांनी त्या ठिकाणी गेले, काल परवा त्यांनी चौकशी केली. पण साहेब, त्याच्यामध्ये त्यांचे मुद्दे असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी जे फोटो काढण्यासाठी तुमचे जे संबंधित विभागाची जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा प्रत्येक फोटो काढण्यासाठी 1000 ते 2000 रुपयाची मागणी करते, बरोबर आहे? हे त्या ठिकाणी त्यांनी त्या यांना सांगितलंय. तर इंजिनियर हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरकुलामागे 2 ते 3 हजार रुपये घेतो. ही गंभीर बाब आहे. लाभार्थ्यांकडनं 1 रुपया सुद्धा तुम्हाला घ्यायचा अधिकार नाही. शासन तुम्हाला पैसे देतं तरी घेतं, ती चौकशी झाली पाहिजे साहेब. दुसरा अजून विषय अजून महत्त्वाचा असा आहे की याच्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही जिओ टॅग प्रमाणे फोटो काढतात, पहिला स्लॅब तुमचा असेल 15,000 देतात, नंतर 45,000, 40.